श्रीराम समर्थ. नामस्मरणाची सपोर्ट सिस्टीम भाग क्रमांक 87. परमपूज्य बाबा बेलसरे यांच्या पुस्तकामधून नामसाधकांसाठी अतिशय उपयुक्त. माणदेशात एक थोर सत्पुरुष होऊन गेले. त्यांच्याकडे एक इसम आला व म्हणाला, मला ब्रह्मज्ञान पाहिजे. मी पुष्कळ साधूंकडे जाऊन आलो, कोणी माझे समाधान केले नाही. आपण मला ज्ञानी करा. यावर ते बोलले, ब्रह्मज्ञान सोपे नाही, त्यासाठी विकार आवरावे लागतात व स्त्री पुरुष भेद मनातून नाहीसा व्हावा लागतो. तो म्हणाला, महाराज, मला ही दोन्ही साधली आहेत. कितीही समजावले तरी तो इसम काही ऐकेना. दुसऱ्या दिवशी सकाळी तो स्नान करून येत होता. त्याला पाहून त्या सत्पुरुषांनी एका वृद्ध व अत्यंत आज्ञाधारक स्त्रीला सांगितले, ए मावशीबाई, जा आणि त्या माणसाचे धोतर फेड. त्याप्रमाणे मावशीबाईने जाऊन त्याच्या निर्यात हात घातला. त्याबरोबर तो भयंकर संतापला. तसाच तणतणत त्यांच्याकडे आला व ओरडला, ही काही बाई आहे का राक्षसीण आहे? माझं धोतर फेडायला निघाली. ते सत्पुरुष शांतपणे म्हणाले, अरे, कालच तुम्ही म्हणालात की मी राग जिंकला आहे, मला स्त्री पुरुष भेद राहिला नाही, मग हे काय? त्या माणसाचा पारा एकदम उतरला आणि तेव्हापासून ब्रह्मज्ञानाच्या गोष्टी सोडून तो नामस्मरण करू लागला. व्यवहारात उतरल्यावर संतांना सुद्धा कर्तव्य करून दाखवावे लागते. प्रयत्न हा व्यवहारातील देव असल्याने लोकसंग्रही सत्पुरुष आटोकाट प्रयत्न करतात, पण त्यापासून मिळणाऱ्या फळाची किंमत त्यांना नसते. उदाहरणार्थ, वऱ्हाडात एक सत्पुरुष होते. त्यांच्या भाऊबंदांनी लबाडी करून त्यांच्या वाट्याची वडिलोपार्जित जमीन बळकावली. त्यांनी सामोपचाराने प्रकरण मिटवण्याचा खूप प्रयत्न केला, पण भाऊबंद काही केल्या ऐकेनात. तेव्हा त्यांनी कोर्टामध्ये केस केली. खालच्या कोर्टात व हायकोर्टात दोन्ही ठिकाणी भाऊबंदांच्या बाजूने निकाल लागला. तेव्हा त्यांनी प्रिव्ही काउन्सिलमध्ये केस दाखल केली. तेथे मात्र ते जिंकले. निकाल आपल्यासारखा झाला अशी तार आली तेव्हा ते अगदी शांतपणे त्यांनी एक बक्षीसपत्र केले आणि ती जमीन एका मंदिराला देऊन टाकली. वास्तविक आपली जमीन काळी का गोरी हे त्यांनी कधी पाहिले सुद्धा नाही, परंतु व्यवहारात निष्काम कर्म कसे करावे याचा धडा त्यांनी घालून दिला.
अखंड सहज समाधीमध्ये राहणारे संत कसे वागतात हे पूर्णपणे सांगणे अशक्य आहे. आपण भगवंताकरता आहोत. आपल्या कर्माला तो सतत पाहतो. आपल्या प्रयत्नाला त्याच्याच इच्छेने फळ येते ही बालंबाल खात्री असल्याने आपल्या वाट्याला आलेले कर्तव्य संत अगदी मनापासून करतात. आपल्या खटपटीला यश आले तर त्यांना आनंद होत नाही व अपयश आले तर दुःखही होत नाही. अशा अकर्तेपणाच्या अत्यंत उदार दृष्टिकोनातून त्यांचे जीवन आनंदाने भरून जाते. स्वतःच्या जीवनात व जगाच्या व्यवहारात ज्या ज्या घटना घडतात त्या सर्वस्वी कल्याणाच्याच असतात अशी त्यांची पूर्ण श्रद्धा असते. त्यामुळे कसे होईल, काय होईल, केव्हा होईल ही काळजी त्यांच्या मनाला चुकून देखील शिवत नाही. जशी परिस्थिती येईल तसे अनुरूप कर्म त्यांच्या हातून होतच राहते. परंतु त्यांचे जीवन इतके सहज बनते की तो एक मनोरंजक खेळ होतो. खेळामध्ये डाव अंगावर येऊ नये म्हणून प्रयत्न करून सुद्धा तो हरला तरी त्यांचे समाधान अभंग राहते. अकर्तेपणाने कर्म करून साध्य होणारी सहज समाधी ती हीच होय. सर्वसामान्य मनुष्य प्रपंचात पडतो समाधान मिळावे म्हणून. हरपलेले समाधान परत मिळवण्यासाठी अहोरात्र त्याची धडपड चालते. भगवंत समाधान रूप आहे हे ओळखून शहाणे लोक जीवनात त्याचा शोध करतात. नाना प्रकारे विवेक करून व साधना करून ते त्या भगवंतापर्यंत पोचतात. बुद्धीचे ज्ञान स्वयंप्रकाशित नसल्याने समाधान देत नाही. कर्तेपणाचा अभिमान सोडून जे लोक भगवंताला शरण जातात त्यांचे मन विश्वमनाशी तादात्म्य पावते. मी देह नसून आनंदस्वरूप आत्मा आहे हा अनुभव येऊन त्यांना संपूर्ण समाधान लाभते. नामस्मरणाने मन निर्मळ व विशाल झाले की त्यामध्ये स्वयंप्रकाशित आत्मस्वरूप स्वच्छपणे दिसते. देहबुद्धीचा जिव्हाळा वाढला की देहसुखाचा सोहळा वाढतो. तो वाढला की इंद्रियांचा लळा पुरवावा लागतो. त्याच्या पोटी सुखदुःखाचे हादरे बसतात व त्यामुळे स्वप्नात देखील माणसाला समाधान मिळत नाही. इंद्रिय सुखात मग्न झालेल्या मनाला नामस्मरणाने भगवंताच्या चरणाशी जोडून दिले तर प्रथम त्याचे हवे नकोपण क्षीण होते. ते क्षीण झाले की संकल्प विकल्प कमी होतात. ते कमी झाले की कर्तेपणाचा अभिमान कमी होऊन भगवंताचे कर्तेपण प्रचितीस येते. ते प्रचितीस आले की कर्माच्या जंजाळात सुखदुःखाचे रहाटगाडगे फिरत असता माणसाचे मन स्वानंदात पोहत राहते. जगातील कर्मकटकटीत आपले समाधान अभंग ठेवण्याच्या कलेला सहज समाधी म्हणतात.
प्रत्येक माणसाचा ह्या समाधीवर जन्मजात अधिकार आहे. तो भोगण्यासाठीच तो माणूस म्हणून जन्मास येतो. ती साधण्यास लागणारे सर्व सामर्थ्य व साधन साहित्य प्रत्येकापाशी असतेच. विवेकाने संधीचा योग्य उपयोग करून भगवंताच्या मार्गावर चालण्याचा जो आरंभ करतो त्याच्या मागे भगवंत सदरूपाने उभा राहतो आणि त्याला हरतऱ्हेने साहाय्य देऊन समाधानापर्यंत पोचवतो. सहज समाधी भोगणारा पुरुष स्थितप्रज्ञ असतो आणि तोच संतांचा आदर्श पुरुष होय. सहज समाधीने नटलेले जीवन हा त्रिवेणी संगम आहे. तेथे भक्तिरूपी गंगा, व्यवहाररूपी यमुना आणि स्वानंदरूपी सरस्वती या तिघींचा संगम होऊन तो परमात्मरूपी क्षीरसमुद्राला जाऊन मिळतो. मनुष्य ज्ञानी असो की अज्ञानी असो, कर्म काही त्याला सुटत नाही. म्हणून प्रारब्धानुसार कर्म करीत असता मी आनंदरूप आत्माच आहे अशी आत्मबुद्धी ठेवण्याचा अभ्यास हेच सहज समाधी भोगण्याचे प्रधान साधन होय. पुढे आहे नामस्मरण आणि कुंडलिनी, ते आपण पुढे पाहूयात. श्रीराम जय राम जय जय राम.